तर आता टोटल माझं वेट 70 kg वरून 58 kg वर आलेलं आहे, म्हणजे 12 kg weight loss झालेला आहे. तर सगळ्यात महत्वाचं म्हणजे तुमच्या शब्दातच एवढी ताकद आहे ना, तुम्ही जे नेहमी सांगत राहतात की शरीर थकतंय, मनाला थकू देऊ नका, तुम्ही कन्सिस्टंट राहा, बिलकुल हार मानायची नाहीये. हे शब्द इतके मोटिवेट करत राहतात ना की ऑटोमॅटिक साधनेमध्ये कन्सिस्टन्सी राहते. तर आता योगाची अशी हॅबिट झालेली ना, इतकं चांगलं वाटतं ना, पूर्ण दिवस योगा केल्यानंतर म्हणजे शरीर थकतच नाही, असं मन पण थकत नाही, एकदम फ्रेश वाटतो. सकाळी उठल्यापासून जो फ्रेशनेस असतो ना, तो रात्री बेडवर जाईपर्यंत फ्रेशनेस असतो. Just because of yoga and just because of you. Lot of thanks to you. खूपच कृतज्ञता तुमच्याविषयी. तुम्हाला ऍज अ योग गुरु तुम्ही मला मिळाल्यात त्याबद्दल मनापासून तुमचे कोटी कोटी आभार.